हवा कुणाची बोलभिडूच्या खास कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण पोचलोय सोलापूर शहरामध्ये आणि सोलापुरामध्ये यावेळेस रंगतदार लढत आहे निवडणुकीची. प्रणिती शिंदे काँग्रेसच्या आणि राम सातपुते भाजपचे. उन्हाळा आहे, सोलापुरातली दुपार आहे, परंतु तरीसुद्धा नागरिकांची वर्दळ जी आहे ते बघतोय आपण. मधला मारुती भागामध्ये आहेत आपण आणि आपण इथं विचारूयात आता लोकांना साधारणतः. नमस्कार. ऊन भरपूर आहे, जास्त आहे, तरी पण गर्दी दिसते.
हा जास्त आहे. हां, गर्दी आहे की बाजारामध्ये.
होय. पाण्याचं सध्या काय परिस्थिती? पाणी येतंय का?
हां, पाणी कमी येतं,
पाणी कमी येतंय. किती दिवसात येतं पाणी?
पाच दिवसानं येतं पाणी.
पाच दिवसांनी एकदा पाणी येतं.
पाणी का जा जास्त सांभाळून वापरतं वापरतं, दुसरं काय नाही.
मग कसं करता तुम्ही? सांभाळून वापरायचं. बरं. पाण्याचा प्रश्न सुटला नाही इतकी वर्ष झालं नाही का?
नाही सुटलं नाही अजून.
बरं. आता निवडणूक आली आहे लोकसभेची, काय हवा आहे कोणाची एकंदरीत यावेळेस?
हां,
काँग्रेस, भाजप, काय वाटतंय?
दोघांची हवा आहे, दोघांची हवा
दोघांची हवा आहे, म्हणजे प्रणिती शिंदे आणि राम सातपुते.
आहे. सर राम सातपुते
पण काय वाटतंय तुम्हाला साधारणतः?
काय सांगू शकत नाही, सांगू शकत
सांगू शकत नाही. बरं. पण सुशील कुमार शिंदे इतके वर्ष खासदार होते, काय केलं त्यांनी काम? पाण्याचा प्रश्न वगैरे सोडवू शकले नाही?
नाही. सोडले त्याने, सोडलं पाणी सब प्रश्न सोडले त्याने.
सोडले. बर. आणि बाकी कुठले मुद्दे वाटतात तुम्हाला महत्वाचे तुमच्या दृष्टीनं? काय केलं पाहिजे?
काय पाण्याचा प्रश्न जास्त आहे बघा, पाण्याचा प्रश्न जास्त आहे, तोच मेन आहे.
पाण्याचा प्रश्न जास्त आहे, तोच मेन आहे तुमचा. तुम्हाला वाटतं पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे?
हां
काय सांगा ना, काय अडचण आहे? येत नाही पाणी चार चार पाच पाच दिवस,
येत नाही का? आठ दिवस येत नाही पाणी.
आठ दिवस पाणी येत नाही.
सात दिवस कधी आठ दिवसाला सोडतं.
आता एवढा उन्हाळा मग त्रास होत असेल ना?
त्रास होतो की साहेब, काय
कुणी सोडवलं नाही, कुणी लक्ष दिलं नाही ह्याच्याकडं?
येत नाही.
नाही. पण काय वाटतं आता निवडणूक आलेली आहे, अंदाज काय तुम्हाला माहिती आहे उमेदवार?
काय होतं काय बोलू शकत नाही,
पण उमेदवार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला?
बोलू शकत नाही साहेब.
नाही बोलू शकत. बरं ठीक आहे, आपण अजून विचार काय झालं? हां ओके, चला आपण आता या भागात जाऊयात. अजून इथं जाऊ, इथं या इकडं जर काही महिला आहेत आपण त्यांना विचारूयात, कारण पाण्याचा प्रश्न फार आहे. नमस्ते. काय नाही, उन्हाळा आहे भरपूर, पाण्याचा प्रश्न पण आहे. आम्ही जरा माहिती घ्यायला लागलो लोकांना, उन्हाळा भरपूर आहे. आम्ही असं ऐकलं की सोलापुरात चार पाच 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 दिवस पाणी येत नाही, खरं आहे का हे?
बरोबर आहे, येत नाही.
बरोबर आहे.
येत नाही पाणी? किती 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 दिवसांनी पाणी येतं?
नाही येत पाणी, नाही.
पाच दिवसाला सहा दिवसाला आला तर काय करणार सांगा?
मग कसं करता तुम्ही उन्हाळ्यात?
काय हो, भीक मागायला हिंडायचं, त्याचं विकत का विकत विकत का,
होय. कुणी लक्ष दिलं नाही का या प्रश्नाकडं?
नाही दिलं, लक्ष नाही दिलं, लक्ष नाही द्यायला लागले.
कोण लक्ष देत नाही. ते मत आले ते आता तेवढं परत काम करून घेते ती, मी करतो तो करतो मी करतो, आणि मग झोपते ती.
हां
मत झाल्यावर झोपते ती, झोप लागते त्यांना.
हां, म्हणजे पाच वर्ष झोपतेत फक्त.
हां, अजून अजून काय कुणाला बी नको बघा, कोणा कोणी नको, कसं होईल तसं होईल.
बरं, पण आता काय वाटतं तुम्हाला यावर? हां, कोणी नको?
आणि घरात घरात जात
पाण्याचा लय अपघात चालले बा, पाण्याचा लय अपघात चालले.
हो
ते बा ते ज
पटलं तर होय म्हणा, नाही तर नाही म्हणा.
हां,
अ, म ह्याचा जमिनीचा बी काढला तर वास यायला लागले पाणी.
होय ना.
पाणी
पण आता
हां
मग काय
प्रणिती शिंदे आहेत, राम सातपुते, काँग्रेस, भाजप, तुम्हाला वाटतंय कोण सोडवल?
कोण आहे?
हां, ते हे बाहेर राहते,
आम्ही तेव्हा पुढे
हा
मी
विचार करू,
हा,
नाही राहत.
तेव्हा विचार करू आपण.
तेव्हा विचार करू.
हं.
बरं, तुम्हाला काय वाटतंय सोलापुरामध्ये एवढा तीव्र उन्हाळा आहे, पाण्याचा प्रश्न आहे, पा चार चार पाच किती किती दिवसांनी पाणी येतं?
आठ दिवसात एकदा पाणी येतं सोलापुरात.
आठ दिवसांनी पाणी येतं. मग कसं करता तुम्ही, कसं साठवून ठेवता, काय करता?
आठ दिवस, सहा दिवस. नाही नाही नाही, काय काय करा, प दुसरा पर्यायच नाही काय.
बर,
जे पाणी तेच पाणी वापरायचं, कमी वापरायचं.
कमी वापरायचं.
हां, मग
पण इतकी वर्ष आता सुशीलकुमार शिंदे सुद्धा खासदार होते वगैरे, सोडवू शकला नाहीत पाण्याचा प्रश्न?
काही झालं नाही सोलापूरचा विकास.
नाही सोलापूरचा विकास झाला काय?
सोलापूरचा विकासच झाला नाही काय पण.
पण मग आता मला सांगा, दहा वर्ष भाजपकडं होती सत्ता, त्यांचे दोन खासदार झाले, शरद बनसोडे आणि स्वामी, त्यांनी काय केलं का?
काही केले नाही, कोण आलेच नाही, कोण विचारले पण नाही.
नाहीच केले. मग आता काय उत्साह आहे का नाही यावेळेस?
काय उत्साह बघा सगळीकडे असं प्रमाण कमी व्हायला मतदारचं, मत मताचं प्रमाण कमी व्हायला.
मताचं प्रमाण कमी व्हायला लागलं. पण यावेळेस तुम्हाला काय वाटतं मग, प्रणिती शिंदे, राम सातपुते, काय काय सांगू शकत नाही, पण काय हे नाहीये, उत्साह नाहीये.
मग मग नाही, आता काही सांगू शकत नाही आता. नाही, काही सांगू शकत नाही. उत्साह नाही लोकांमध्ये.
बघा, सोलापूरचा विकास झालेला नाही आणि नागरिक म्हणतात आठ आठ दिवस आणि पाणी येतंय. काय खरं आहे का हे? सोलापुरात आठ आठ दिवसांनी पाणी येतंय,
आठ आठ दिवस किंवा पंधरा पंधरा दिवस, दहा बारा
पंधरा पंधरा दिवस. हा
नाही, पाणी लवकर येत नाही. आठ आठ दिवस, नऊ नऊ दिवस.
बर, का बरं, कशामुळे येत नाही?
काय कोणाला ठाऊक आता.
म्हणजे काय काय केले खासदार दहा वर्ष एवढे होते, कोण कोण त्याच्या आधी सुशीलकुमार शिंदे होते, नंतर भाजपचे होते, काय
हं. कुणीच काय केलं नाही सोलापूरसाठी, काय नाही,
कोणीच काय केलं नाही. मग आता काय काय वाटतं आता प्रणिती शिंदे, राम सातपुते, काय सांगता येत नाही
काय सांगता येत नाही. दोघांचं बी काय सांगता येत
दोघांचं. तुम्हाला काय वाटतं कुणाची हवा आहे तरी त्यातल्या त्यात काय वाटतं कोण चालेल?
नाही. तर कुणाचं म्हणून नाव सांगावं हो, कोण हे करत बसाव.
मोदी साहेब येत आहेत, त्यांची सभा आहे, मोदींच्या सभेला भरपूर प्रतिसाद असतो.
हां हां.
मोदींच्या सभेला तुम्हाला आवडलं का काम त्यांचं दहा वर्ष मोदींचं?
साहेबाचं आवडलं, मोदी साहेबाचं आवडलं मला काम.
काय काय आवडलं
म्हणजे कामं केले थोडे गोरगरिबाचे, काय तर केले,
केलेत त्यांनी? ओके, तुम्हाला वाटतं परत त्यांना संधी द्यायला पाहिजे?
द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे, पण पाण्याचा प्रश्न मात्र सोडवलेला नाही.
पाण्याचं मात्र सोडवलं नाही प्रश्न.
हे बघा, हे पण विशेष आहे बघा की मोदींचं काम आवडले, पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. आपण आता थोडं या चौकातनं पलीकडच्या बाजूला जाऊयात, कारण फुलांचे दुकानं आहेत, कारण इथं आता अर्थातच मंदिर आहे आणि लोकांना आपण विचारूयात काय ते. इथं पण आपण जरा विचारूयात. नमस्ते, काय नाही वाटतं सोलापुरामध्ये विकास कुणी केला का नाही?
नमस्ते. हां, विकास झाला की मला.
झालाय. काय काय झालं सोलापुरात साधारणतः?
विकास म्हणजे रोडचा एवढाच बस, बाकी काय.
रोडचं झालं. कुणी केलं काय?
हां, रोड
म्हणजे गेली दहा वर्ष कोण होते बा झालेत, पण ते खासदार निष्क्रिय होते असा आरोप होता.
वरचं दहा वर्ष मोदी सरकारची जे झालेलं आहे. हां
शरद बनसोडे आणि स्वामी फिरकलेच नाहीत.
हां, काय इथले ते काम झालं ना त्याचं.
खरं खोटं काय? बरं, आणि आता काय वाटतं तुम्हाला राम सातपुते आणि प्रणिती शिंदे?
राम सातपुते यावं, केंद्राकडनं निधी येते ते व काम होते.
ओके, केंद्राकडे निधी येतोय म्हणून सातपुते यावा.
हां मग.
बरं, तुम्हाला असं वाटतं सातपुते का हो?
मग सातपुते. हे काय मोदीमुळे सरकार, सर मोदीमुळे.
मोदीमुळं.
हां, सरकार मोदी सरकार चांगलं आहे.
मोदी आवडलं तुम्हाला सारखं का बरं सांगा बरं, काय काय केलं?
हां, मग आम्हाला काय काय आपण आता हे नि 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 निधी दिला आणि शेतकऱ्याचं आमचं पेन्शन आलं आहे.
निधी दिला, पेन्शन पण आलं का?
हां हां, मिळते मिळते.
पैसे मिळतात डायरेक्ट. बर, आणि पाणी येत नाही मात्र आठ पंधरा दिवसात.
बरोबर आहे ना?
आमचे आमच्या आमचे.
हा, मला सांगा तुम्ही, हा काय प्रकार आहे? पाणी येत नाही आठ पंधरा दिवसात, हा तरी पण मोदी पाहिजे, सातपुते पाहिजे.
नाही सर, पाणी येत नाही आठ पंधरा सर, तरी पण हे करते. मोदी मोदी पाहिजे. हां, कसे मग काय सर, नाही मोदी नाही पाहिजे खरं तर, काँग्रेसचं यायला पाहिजे माझ्या.
सांगा जरा, कसं कशामुळे पाहिजे? काँग्रेस यायला पाहिजे.
हां, आता मोदीचं असून सुद्धा पाणी आठ दिवसाला एकदा येतं, आठ आठ दिवसाला पाणी मिळत नाही.
आठ आठ दिवस. मला सांगा, हे जय सिद्धेश्वर स्वामी त्याच्या आधी बनसोडे दहा वर्ष काय केले का?
हां, काही नाही केलं, काय बी नाही केलं, काय बी नाही, काय पण नाही केलं.
काय नाही केले, कधी आलं पण नाही ना. प्रणिती शिंदे वाटते काय करतील?
काय करते तिने कामं केलेली आहे, लई गल्लीत प- कामं का झालेली आहे सर, कामं केलेली आहे.
कामं केली. आणि सुशील कुमार शिंदे
नाही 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 नाही, सुशीलकुमार शिंदे पण कामं केलेले आहे सर.
कामं केलेले.
हां, कामं केलेले आहे सर.
बघा, रिक्षामध्येच पॅसेंजर आहेत, त्यांना वाटतं की मोदींनी कामं केलीत, निधी यावा. आणि रिक्षाचे चालक आहेत त्यांना वाटतं की प्रणिती शिंदे यावी, ह्यांनी काय कामं केलेली नाहीत. हरकत नाही, आपण आता पलीकडे जाऊ आणि पलीकडे रस्त्याच्या पलीकडे जाऊन गर्दी आहे बघा, टळटळीत बारा वाजलेले आहेत, चाळीस बेचाळीस तापमान असेल, पण सोलापूरच्या रस्त्यावरती गर्दी आहे, नागरिकांमध्ये उत्साह आहे, वेगवेगळ्या गोष्टी खरेदी करायला नागरिक इथं येत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. नमस्ते, एवढ्या उन्हात बसलाय तुम्ही,
काय करायचं आता मग? करून खायचं आहे आम्हाला, काय खावावं मग?
होय ना? काय बरोबर आहे ना? पण कसं आहे पण
कोण आहे मिळवता नाही, कोण पोरग नाही, दोन पोरी आहेत ते दिल्या घरी गेल्या.
बर, पण होतोय का धंदा वगैरे होतोय काय?
काय होत आता, कवा तरी गिऱ्हाईक येतं या.
बर, आता निवडणूक आली,
हा, निवडणूक आली तर काय करायचं? त्याने निवडून राज्य करते ते ना, आपण गरिबांना उन्हात बसायचं.
तुमच्याकरता काय केलं का नाही विकास? विकास कोणी विकास केला काय वाटतं तुम्हाला?
केलंय के केलंय केलंय मोदीनं केला.
काय मोदीने विकास केला? काय काय केला?
मोदीनं मोदीनं आमची पगारवाढ केली, पगारवाढ केली, अन्नधान्य फुकट द्यायला अजून
मोदी आवडतात, मोदीने पगारवाढ केली, बर, अन्नधान्य फुकट द्यायला लागलाय, बरोबर. रेशन मिळतंय तुम्हाला, रेशनचं धान्य?
मिळतंय.
ओके, तुम्ही मोदीवर खुश आहात, पण पाणी येत नाही असं कळलं आठ आठ पंधरा दिवस सोलापुरामध्ये पाणी मिळतंय.
खुश आहो. मिळतंय पाणी, मिळतंय.
बरं, मग आता तुम्ही भाजप भाजपचीच हवा आहे का?
अर्धा तिकीट काढलं मोदीनं, अर्धा तिकीट मग एस टीचं.
हा, काय काढलं? अर्ध तिकीट काढलं म्हणजे एस टीचं. तुम्हाला आवडलं ते? बरं, मग तुम्ही काय, तुम्हाला वाटतं परत मोदीच येणार पंतप्रधान म्हणून?
आवडलं आवडलं. मोदीच द्यायचा पंतप्रधान म्हणून.
होय ना? आणि इथं काय प्रणिती शिंदे, सुशील कुमार शिंदेची लेख आहे,
हा, काय आमचं कोणी केलंच नाही काय.
काहीच नाही केलं.
हा,
ओके, बघा या मावशी आहेत, यांचं म्हणणं आहे की ऊन भयंकर लागतंय, गरिबी आहे, पण मोदींनी रेशन दिलं, पण मोदी यायला पाहिजेत.
आमचं काय केलं?
हा, नमस्ते नमस्ते, इकडे हा थांबा, तुम्ही सांगा, सोलापुरामध्ये पाणी येत नाही असं आम्हाला कळलं, आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस.
आम्ही सोसायटीत राहतो तर ते आम्हाला हां.
बर, तुम्हाला येते पाणी? बर, पण तुम्हाला काय वाटतं, काय हवं आहे, कोणाची हवा आहे? भाजपची, काँग्रेसची, प्रणिती शिंदेची, राम सातपुतेंची?
हवा तर बी जे पीचीच आहे.
बीजेपी. तुम्हाला वाटतं बीजेपी येईल?
वाटतं तर आहे आता काय.
मोदी मोदीने काम केलंय का चांगलं दहा वर्ष?
हो, केलेलेच आहे.
परत संधी द्यायला पाहिजे, द्यायला पाहिजे.
द्यायलाच पाहिजे.
आपण जरा थोडंसं ट्रॅफिक आहे तर आपण आतल्या साईडला जाऊ अजून. पण एकंदरीत इथं दिसतंय की लोकांची नाराजी आहे पाणी प्रश्नावरती वगैरे, पण मोदीच पाहिजे. नमस्कार, काय ना, आम्ही आलो पुण्यावरनं सोलापुरामध्ये, भयंकर ऊन आहे पण लोकांमध्ये भयंकर उत्साह. असं ऐकलं की पाणी येत नाही तर आठ आठ पंधरा पंधरा दिवस, खरं आहे काय?
बरोबर आहे.
पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न कोण सोडवू शकलं नाही
सोडवतं म्हणतातच ना दरवेळेस.
दरवेळेस, पण सोडवत नाहीत. आता निवडणूक आली, आता मतं मागायला येतील, काय वाटतंय तुम्हाला?
सोडवत आलेली येतील. बघूया ना आता आल्यानंतरच आता सगळं होईल. इलेक्शन इलेक्शन झाल्यानंतरच सगळं.
हा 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 पण कुणाची हवा आहे असं वाटतं तुम्हाला? कुणाची हवा आहे? भाजपची आहे, काँग्रेसची आहे?
आता सगळं आता सध्या तर भाजपचीच आहे.
भाजपचीच आहे. राम सातपुते आणि प्रणिती शिंदे, काय वाटतं तुम्हाला, कोणाचा जोर आहे?
टक्कर होणार, दोघात टक्कर होणार पण.
हा, टक्कर होणार.
हा.
बर, काय वाटतं तुम्हाला, राम सातपुते, प्रणिती शिंदे?
राम सातपुते येईल ना सर, शंभर टक्के.
येईल. हा बर, का कशा इकडे इकडे मला सांगा, दहा वर्ष मोदींचे दोन खासदार होते बरोबर, शरद बनसोडे, सिद्धेश्वर स्वामी, असं म्हटलं होतं की त्यांनी काहीच केलं नाही, खरं आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे ना? हा बरोबर आहे सर. मग तो सुशीलकुमार शिंदेने काय केलं आहे?
हो, सुषमा शिंदे पण काय नाही केलं.
सुशीलकुमार शिंदेला इतक्या वर्षी निवडून दिलं, काय केलं? सोलापूरचे सगळे कामगार आहे ना, सगळे पुण्याला निघून गेले. सोलापूरची परिस्थिती अवघड करून टाकली.
बरोबर.
चिमणी पाडली, चिमणी पाडली म्हणाले. सुशीलकुमार शिंदेने ना चार चिमण्या बंद पाडले.
हा, मला सांगा, चिमणीचा काय विषय निवडणुकीचा राजकारणात झाला?
आता कसा माहीत आहे का, एक चिमणी पाडली म्हणतात की सुशीलकुमार शिंदेने, की सुशीलकुमार शिंदेने चार चिमण्या पाड बंद पाडले, ते का असं करायचं?
हा हा हो
मेलचं जर चालू असतं तर सुशीलकुमार शिंदे कधीच पडला नसता.
होय का? हा, मिल्स बंद पडल्या हे, हा
मेल बंद पडल्या, सगळे सोलापूरचे कामगार निघून गेले, सगळे पुण्याला शिफ्ट निघून गेले तिकडे.
सगळे पुण्यात शिफ्ट झाले. हो, म्हणजे शिंदेनी काय काम केलेलं नाही.
तिकडे का काहीच केलं नाही आहे.
मग प्रणिती शिंदेना काय वाटतंय? पण त्या म्हणतात की मी आमदार आहे, मी सोलापूरची लेक आहे, मी हे सातपुते बाहेरचे आहेत.
अहो त्यांनी अहो त्यांनी आमदार आहे, सगळ्या बरोबर आहे.
हा
सातपुते बाहेरचे ते मान्यच आहे. कसा माहीत आहे का, आपल्याला पक्षाचा विषय नव्हता की सोलापूरचं भलं व्हायला पाहिजे, काय काय करून झालंच नाही ना.
हा सोलापूरचं भलं झालं का? पण
शिरगाव आपल्या मोदीच्या काळामध्ये रोडा वगैरे तर झाले ना, काय ते ते महत्त्वाचं आहे.
निदान रोडा वगैरे झाल्यात, ते महत्वाचं आहे. आणि करतील असं वाटतंय तुम्हाला?
ते मग शंभर टक्के करतील ना सर.
तुम्ही सहमत आहे का ह्याच्याशी? हा, तुम्ही सहमत आहे का?
मला कळत नाही.
हो नाही साहेब, आपल्याला काय येत नाही साहेब.
हा, कोण कोण बोलणार? कोण आहे, कोण सहमत आहे की बाबा मोदींच्या काळामध्ये कामं झालीत? हा, कोण बोलणार? काय वाटतंय तुला, कोण येणार? हा, मोदी येणार परत? कोण येणार?
rahul gandhi.
rahul gandhi. काय वाटतंय असं का, का कशामुळे बदल पाहिजे म्हणून काय?
बदल पाहिजे.
हा बरं, राहुल गांधी इथे येऊन गेले सोलापुरात.
सोलापुर में क्या हुआ कर को दस साल हुआ मोदी ये भाजपा को दस साल हुआ, सोलापुर में क्या हुआ?
हाँ,
खाली रोड ही बने.
क्या हुआ? खाली रोड पर
पानी की समस्या आठ दिन हुआ, आठ दिन को एक बार आता, पहला एक दिन तो पानी आड़ आता था.
या आठ दिन में पानी आ रहा है, कुछ नहीं किया तो रोड बने खाली से, बाकी कुछ नहीं हुआ.
हाँ, रोड तो बने सो कुछ नहीं.
ओके, तो आपको लगता है कि कांग्रेस आनी चाहिए?
हाँ, कांग्रेस आना चाहिए
कांग्रेस आना चाहिए. राहुल गांधी की सभा हुई है, आपको अच्छा लगा भाषण उनका? प्रणीति शिंदे की हवा है क्या यहाँ पे?
है.
है.
काय काय वाटतं तुम्हाला, कोण येणार, भाजप का काँग्रेस?
काँग्रेस काँग्रेस
काँग्रेस का हो? भाजपने काय केलं नाही दहा वर्षात?
आम्हाला पसंत नाही
तुम्हाला पसंत नाही का? कारण सांगा ना, काय झालं म्हणजे?
ना, आम्हाला काँग्रेसच पसंत आहे.
तुम्हाला काँग्रेस पसंत आहे. पाणी येत नाही ना सोलापुरात आठ आठ दिवस?
येत नाही, येत नाही.
प्रणिती शिंदे काम करतील असं वाटतं तुम्हाला?
नव्याण्णव टक्के करते, नव्याण्णव टक्के करते.
नव्याण्णव टक्के करतील. बघा, इथं काही जणांना असं वाटतं की प्रणिती शिंदे काम करतील, काँग्रेस पाहिजे, भाजपने काय केलेलं नाही. पण काही जणांचं म्हणणं आहे, सगळेजण तुमचं नाव घेतायत, म्हणजे मला तर वाटतं तुम्ही बहुतेक इथले मोठे लीडर दिसता.
नाही, तसं काय नाही.
नाही, खरं सांगा, काय सोलापूरचा विकास झाला का नाही?
बघा, सोलापूरचा विकास स्मार्ट सिटी नाव नावाखाली दहा वर्ष जे गेले, दहा पंधरा वर्ष गेले, सोलापूर सिटीमध्ये जे स्मार्ट सिटीचं काम जे चालू होता कुठं झाला तुम्ही सांगा, तुम्ही सर्वे करा आणि सांगा.
हां, कुठंच नाही झालं स्मार्ट सिटी. काय मला माहिती आहे स्मार्ट सिटी
नाही, फक्त दोन पूल बांधले तर ते स्मार्ट सिटीमध्ये येत नाहीत.
नाही
दहा वर्षामध्ये दोन पूल बांधून काय मोठं काम झालेलं नाही आहे.
नाही.
काय सोलापूरच्या ज्या पाणी समस्या आहेत, सोलापूरची आरोग्यसेवाचा प्रश्न आहेत, सोलापूरमध्ये एक सिव्हिल आहेत.
होय, हो,
सोलापूरची लोकसंख्या बघ बघा तुम्ही आणि ते सिव्हिल हॉस्पिटल बघा जाऊन.
बरोबर आहे.
हां, ते दवाखान्याची समस्या आहेत. सोलापूरच्या पाणी सहा दिवसांना एकदा येतात. सरकार स्वतः पेपर डिक्लेअर करतील आणि म्हणतील गाळून पाणी प्या, छा गरम करून पाणी प्या.
पाणी कुठं आहे पण?
हां, पाणीच नाही की पाणी आल्यावरच पिणार की आम्ही. सोलापूरची जनता
मला सांगा, एवढं दोन हजार चौदाला एकोणीसला सोलापूरकरांनी भरभरून मतं दिली मोदींना, बनसोडे, सिद्धेश्वर स्वामी,
दिली. बघा बघा पहिली लाटमध्ये जे हे काय म्हणते त्यांना नाव, खासदारचे आठवण पण नाही, बनसोडे बनसोडे आले होते.
शरद बनसोडे
त्यानंतर स्वामी आले, महाराज आले.
स्वामी आले,
महाराज पण सोलापूरला बघितले नाहीत काय. आणि आम्हाला आमचा दुसरा आता प्रणिती शिंदे उभारलेले आहेत आणि सातपुते पण उभारलेले आहेत साहेब. आम्ही जे आमचं काम करील आम्ही त्यांना वोट देईल. आता पाच वर्षांना आम्ही त्यांना आता काम अगोदर वोट द्यायचा, मग नंतर काम करून घ्यायचं, असं झालेलं आहे.
बरोबर आहे तुमचं, बरोबर.
तर आता करायचं काय? सोलापूरचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पाणीचा आहे.
पाण्याचा
दुसरा जे आहे लाईट बिल, लाईट बिलमध्ये सवलत नाही आहे. तुम्ही हे सगळं प्रायव्हेट करून ना तुम्ही काय केलेले आहेत, एक दिवस गेले नाही तुम्ही आणून येतात गॅसची टाकी.
बरोबर. पण मला सांगा, मोदी येतात, मोदी येतात सभेला, सभेला आल्यानंतर मोदींना जबरदस्त रिस्पॉन्स मिळतो, खरं आहे का नाही? मोदींकडे बघून मत दिले ना लोक.
हो साहेब, हा बघा ते गर्दी पैशाच्या करतात लोक. असं नाही पाहिजे, काम करणारा माणूस पाहिजे, सोलापूरच्या इथला रहिवासी पाहिजे. आम्ही जाऊन त्याच्या दारा दारावर उभा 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 राहून त्यांनी आम्हा आमचं काम करायला पाहिजे.
दहा वर्ष निवडून दिलं पण खासदार फिरकले नाहीत, काय काम केलं नाही.
हां, आणि प्रणितीताई शिंदे या अभ्यासू आमदार आहेत. काय तीन वा तीन वेळा सलग आलेले आमदार आहेत. या वर्षी आम्ही त्यांना चान्स देणार आहेत. हां,
राहुल गांधी येऊन गेले इथं सोलापूरला सभा झाली असं ऐकलं मी राहुल गांधींची.
ऐकले आम्ही झाले नाही. आमच्या पोटापाण्याचा बघायचा का त्यांचा बघायचा आहे? पाच वर्ष झाले, पाच वर्ष म्हणजे तिने आम्हाला तोंड दाखवले नाही, आम्ही त्यांना तोंड दाखवले नाही.
बरोबर. पण तुम्हाला असं वाटतं की प्रणिती शिंदे अभ्यासू आमदार आहेत आणि त्या खासदार चांगल्या होतील, पाण्याचा प्रश्न सोडवतील असं?
हा, होतील. हां,
कारण सुशीलकुमार शिंदेबद्दल नाराजी आहे, त्यांच्या वडिलांनी पण काय केलं नाही असं म्हणतात.
नाराजगी तर नाही व्यक्त करायचं नाही. आता ते गेले ते दिवस गेले.
आता पुढचं बघायचं,
नाराजगी आता आतापर्यंत जेवढे आमदार जेवढे खासदार शहर उत्तर शहर मध्य शहर दक्षिणमध्ये दिले त्यांच्या त्यांचा पण नाराजगी आम्हाला का आम्ही का बोलून दाखवतो का? एकदा दिले एवढं झाला, पाच वर्षानंतरच भेटणार त्यांनी.
बरोबर आहे.
फार फार बरोबर बोला तुम्ही. आता आपण अजून काही लोकांना विचारूयात की बघा, यांचं म्हणणं आहे की दहा वर्ष दिली भाजपला, परंतु दोन्ही खासदार फिरकले नाहीत, पाण्याचा प्रश्न कुणी सोडवू शकलं नाही. काही जणांचं म्हणणं आहे की सुशीलकुमार शिंदेपासूनच हा प्रश्न आहे. इंटरेस्टिंग आहे, म्हणजे सोलापूरमध्ये लोक नाराज आहेत हे तर नक्की आहे, कारण पाण्याची समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, रोजगाराची समस्या आहे, मिल बंद पडलेले आहेत. पण कुठंतरी त्यांना आशा आहे की पुढच्या काळात काही लोकांचं की सातपुते असोत, शिंदे असोत, जे कोणी असोत, त्यांनी आमचं काम केलं पाहिजे. काही लोकांना वाटतं की नाही, मोदींनी कामं केलीत, डबल इंजिन आहे, इकडे निधी येतोय, रोड झालेत. काही लोकांचं म्हणणं नाही, हे पुरेसं नाही, मोदींना भरभरून मतं दिली तरी त्यांचे खासदार फिरकलेले नाहीत, राहुल गांधींना चान्स दिला पाहिजे. मतमतांतर आहेत. असंच आपण आणखीन सोलापूरच्या वेगवेगळ्या भागात जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत लोकांच्या मनात काय चाललंय, त्यांना कुठले प्रश्न महत्त्वाचे वाटत आहेत, आम कुठ कोण प्रणिती शिंदे किंवा राम सातपुते कोण त्यांचं काम करू शकतं, नॅशनलला मोदी पाहिजेत का राहुल गांधी पाहिजेत, ह्याचा आपण आढावा घेत राहणार आहोत. पण आता इथंच थांबूयात. बघत रहा हवा कुणाची, bolbhidu.